मित्र हो नमस्कार. महाराष्ट्रात एक सर्वात मोठं आंदोलन घडलं, ते म्हणजे मराठा आरक्षणासाठीचं आंदोलन. मुंबईच्या राजकीय इतिहासामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात आंदोलन अभावानंच झालेलं असावं असं मला वाटतं. गेल्या काही वर्षापासून जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आंदोलन द्यावं, आरक्षण द्यावं यासाठी हे आंदोलन चालू केलेलं आहे. आणि त्यांची मागणी अशी आहे की सरसकट मराठ्यांना आरक्षण द्यावं, जे कुणबी मराठा आहेत त्यांना पण द्यावं आणि कुणबी मराठा असा भेदाभेद न करता हे आरक्षण देण्यात यावं यासाठी त्याने गेल्या काही वर्षापासून आंदोलन चालवलेलं आहे. त्यांच्या या आंदोलनाच्या इतिहासातलं सर्वात भव्य, दिव्य, क्रांतिकारक, ऐतिहासिक वाटावं असं हे मुंबईचं आंदोलन होतं. मुंबई सगळी 4 दिवस हँग झालेले होते. ते आंदोलनकर्त्यांनी आपोआपच केलेले होते. या आंदोलनातून निष्पन्न काय होणार याविषयी नेहमीप्रमाणे चर्चा चालू होती, उत्सुकता होती. आंदोलनाला कसं वळण मिळणार, हिंसक वळण मिळणार का, याविषयीचे सुद्धा आडाखे बांधले जात होते. प्रत्यक्षात आंदोलनाला कुठे हिंसक वळण लागलं नाही, पण आंदोलकांच्या गर्दीमुळे मुंबईचं जनजीवन विस्कळीत झालं 3-4 दिवस. हे तसं शांततेच्या मार्गाने झालेलं आंदोलन होतं आणि जरांगेंनी घोषणा केलेली होती, एकतर मी विजय घेऊन जाईन किंवा माझी अंत्ययात्रा निघेल. प्रत्यक्षात ते विजय घेऊन गेले आणि गुलाल उधळत गेले. ह्या जेव्हा आंदोलनाचा शेवट होत होता त्याच वेळेला महाराष्ट्रात ओबीसी लोकांनी सुद्धा साखळी उपोषण चालू केलं होतं आणि ते त्यांचं आंदोलन एका उग्र स्वरूपाला नेण्याचा प्रयत्न करणार आहेत. म्हणजे मराठा आरक्षणाच्या आंदोलनातून ओबीसीचं आंदोलन यापूर्वीच उगवलेलं आहे आणि ते कोणतं वळण घेईल हे सांगता येत नाही, कारण त्यांची मागणी आहे की काही झालं तरी ओबीसीमधून मराठ्यांना आंदोलन देता कामा नये. आता ह्या ज्या मागण्या मान्य झाल्या जरांगे पाटलांच्या, त्याच्यावर जरा आपण नीट गांभीर्याने खोलवर नजर टाकली तर आपल्याला काय दिसेल, ज्या मागण्या यापूर्वीच कोणत्या ना कोणत्या फॉर्ममध्ये मान्य केलेल्या होत्या, तत्वता मान्य केलेल्या होत्या, त्याच यावेळेला मान्य झालेल्या आहेत. त्यांची जी मुख्य मागणी होती सरसकट मराठा समाजाला, आंदोलन काळात जरांगे पाटलांनी हा सरसकट सुद्धा शब्द मागे घेतलेला आहे. त्यामुळं आता ज्यांच्या कुणबीमध्ये म्हणून नोंदी सापडलेल्या आहेत त्या अधिक हैदराबाद गॅजेट अधिक सातारा गॅजेट इथल्या ओबीसीना आरक्षणाचा लाभ द्यावा अशी मागणीसुद्धा तत्वता मान्य केलेली आहे. कारण GR निघालेलं आहे, GRचं पुढं मंत्रिमंडळात जाऊन कायदा नियम चर्चा वगैरे सगळ्या गोष्टी अजून शिल्लक आहेत.
जरांगे पाटलांनी एक पाऊल मागे घेतलं असं म्हणावं लागेल, कारण त्यांनी सरसकट हा शब्द काढून टाकला. त्यानंतर सरकारच्या दृष्टीनं सुद्धा ही सोयीची गोष्ट होती, कारण सरसकट शब्द आला असता तर ओबीसींचं आंदोलन अधिक भडकलं असतं. सरकारची यावेळेला दोन्हीकडून कोंडी झालेली होती, राजकीय आणि सामाजिकसुद्धा. त्यांना ओबीसीनाही दुखवता येत नव्हतं आणि मराठा समाजाला पण दुखवता येतं. एक मध्यम मार्ग त्यांना काढायचा होता, ते काढण्यात सरकारला यश आलेलं आहे आणि तो काढून घेण्यामध्ये जरांगेंना पण यश आलेलं आहे. याचा अर्थ काय, हा जो विजय आहे हा विन विन विजय आहे. म्हणजे सरकारचा पण विजय आहे आणि जरांगे पाटलांचा पण विजय आहे. आणि सरकारचा विजय ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आंदोलन अजून 2-4 काळात दिवस चाललं असतं, अजून काही काळ चाललं असतं तर कदाचित त्या आंदोलनाने कोणतं स्वरूप घेतलं असतं हे कोणी सांगू शकत नव्हतं. त्यावेळेला योग्य वेळेला कोर्टाने दणका दिल्यानंतर दोघांनाही या आंदोलनात तडजोडी झाल्या, समझोता झाल्या, ते मागे घेण्यात आलेलं आहे. आता प्रश्न असा उरतो की मराठ्यांना आंदोलन ही जी मागणी आहे जरांगे पाटलांची, मराठा आणि कुणबी एकच आहेत हा जो त्यांचा आग्रह आहे, हा आग्रह यापूर्वीच सुप्रीम कोर्टाने आणि हायकोर्टाने फेटाळून लावलेला आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की कुणबी आणि मराठा ह्या दोन स्वतंत्र जाती आहेत, ती एकच जात नाही आहे. आंदोलन काळात चंद्रकांत पाटलांनी एक महत्त्वाचं विधान केलं होतं, कारण आरक्षण देताना सामाजिक मागासलेपणाचा विचार करायला पाहिजे आणि मराठा हे काय सामाजिकदृष्ट्या मागासले नाही आहेत. अर्थात आंदोलकांना ही गोष्ट मान्य नव्हती, चंद्रकांत पाटलांच्यावर टीका पण झाली. या आंदोलनाचं अजून एक वैशिष्ट्य असं आहे की याला राजकीय रंग जास्त होता आणि गंमत म्हणजे सगळेच पक्ष सांगत होते की आरक्षणाचं कोणी राजकारण करू नका आणि गंमत म्हणजे सगळेच पक्ष त्याचं राजकारण करत होते. प्रत्येक पक्षाला मराठ्यांच्यासारखा मोठा समाज पाहिजे, ओबीसीसारखा मोठा समाज पाहिजे, त्यामुळे स्वाभाविकपणे त्याचं राजकारण होतच गेलं. आंदोलन काळामध्ये जे पुढे विधानं करण्यासाठी लोक आलेले होते त्यातले जास्तीत जास्त मराठा समाजातलेच होते. हा काही योगायोग नाही आहे. त्या कमिटीचा अध्यक्षसुद्धा मराठाच होता. काहींनी वादग्रस्त विधाने केली हा भाग वेगळा, तर मराठ्याची समजूत काढण्यासाठी मराठा नेतेच जास्त प्रमाणात पुढे आलेले होते.
आता मुद्दा असा राहतो, खरंच मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे का आणि ते OBCच्या वर्गातून मिळणार आहे का, हा एक अनाकलनीय प्रश्न आहे. त्याच्याविषयी कोणीही हमी देऊ शकत नाही, कारण मराठ्यांना आरक्षण ही संकल्पना कोर्टातच टिकणारी नाही आहे. म्हणून त्यांना आर्थिक मागास ठरवून 10% आरक्षण आतापर्यंत दिलेलंच आहे. त्यांच्या मुलांच्यासाठी प्रशिक्षण आहे, त्यांना कर्ज आहे, त्यांच्यासाठी हॉस्टेल आहेत, त्यांच्यासाठी अजून काही काहीतरी दिलेलं आहे. पण जरांगे आरक्षण ह्या विषयावर, तेही OBCतून आरक्षण, त्यांना कुणबी ठरवून आरक्षण या विषयावर अडून राहिलेले आहेत. आता या मागणीला संविधानाचा पाठिंबा आहे का, ही मागणी संविधानाशी सुसंगत आहे का, याचा विचार करण्याची गरज आत्ता तर त्यांना वाटत नाही, कारण त्यांना आरक्षण हे तातडीचं झालेलं आहे. हा प्रश्न भविष्यात कधी सुटेल कुणाला सांगता येत नाही. जे आरक्षण दिलेलं आहे ते टिकून राहील की नाही हे पण सांगता येत नाही, कारण परस्परांच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टात, हायकोर्टामध्ये अनेक पिटिशन दिलेले आहेत. आता शेवटचा मुद्दा की गेल्या 25-30 वर्षापासून सरकार हे विकास कामातून बाजूला बाजूला होत आहे, कारण त्याच्याकडे ती क्षमता राहिलेली नाही आहे. कल्याणकारी राष्ट्राच्या कल्पनेतून ते बाजूला पडत आहे, कारण सरकारच्या सगळ्या साधनसामग्रीचं खाजगीकरण झालेलं आहे. त्याचा परिणाम म्हणजे गेल्या 25 वर्षात सरकारी नोकऱ्या अतिशय प्रचंड वेगाने घटलेल्या आहेत. त्याचं एक उदाहरण म्हणजे पोलिसांच्या जेव्हा 15,000 जागा भरायच्या असतात, 7,000 जागा भरायच्या असतात, तर त्यासाठी 15-15, 20-20 लाख पोरं अर्ज करतात. म्हणजे एकाच जागेसाठी 5-5 हजार अर्ज येतात. याचा अर्थ असा, जागा आटत आटत चाललेल्या आहेत आणि त्या मागणारा वर्ग वाढत वाढत चाललेला आहे. आणि एक दिवस असं येईल की सरकारी नोकऱ्या ही एक स्वप्नातली गोष्ट राहणार आहे. मग तुम्ही आरक्षण ठेवलं काय आणि नाही ठेवलं काय, सरकारी नोकऱ्या मिळण्याची शक्यताच नाही आहे. शिक्षणाच्या बाबतीमध्ये हेच झालेलं आहे. शासनाचं शैक्षणिक धोरण फेल होत चाललेलं आहे, शासनाचे शैक्षणिक उपक्रम फेल होत चाललेले आहेत. सरकारी शाळा बंद पडायला लागलेत, मराठी शाळा बंद पडायला लागलेत, कारण तिथे गुणवत्ता नाही, गुणवत्तेची हमी नाही, तिथे गेलेल्या पोरांना लिहिता वाचता येत नाही. त्यामुळं हा सगळा वर्ग आता प्रायव्हेटकडे वळालेला आहे. प्रायव्हेटमध्ये सरसकट सरकार काय सगळ्यांची भरती करू शकत नाही, 2% 5% एवढंच ते करू शकतं आणि प्रायव्हेटवाले ते मान्य पण करणार नाही आहेत. म्हणजे शिक्षणाचं खाजगीकरण झालं, नोकऱ्यांचं खाजगीकरण झालं, दोन्ही ठिकाणी दुर्मिळ परिस्थिती तयार झालेली आहे. लाभ कुणाला मिळणार आणि कुणाला नाही हा एक मोठा प्रश्न आहे. किंबहुना कुणालाच लाभ मिळणार नाही अशी परिस्थिती नजीकच्या काळामध्ये तयार होईल.
अशा परिस्थितीत कुणाला किती राखीव जागा मिळाल्या याला तरी अर्थ काय राहणार आहेत? सरकारकडे द्यायला नोकऱ्याच नाही आहेत, त्यामुळं आरक्षणाचा इश्यू त्यांनी कसाही हाताळला तर तो समाजाची फसवणूक होईल, लोकांची फसवणूक होईल. मग या परिस्थितीतून मार्ग कसा काढायचा? लोकांना नोकऱ्या पाहिजेत पण सरकारकडे नोकऱ्या नाहीत. लोकांना अव्वल दर्जाचं शिक्षण पाहिजे पण सरकार ते देऊ शकत नाही. आणि मग एकदा नोकऱ्याच नाहीत म्हटल्यानंतर बढतीचा, प्रमोशनच्या प्रश्नाचा उल्लेख करून चालतच नाही, कारण नोकऱ्या संपणार आहेत. खाजगीकरण आणि मेकॅनिझम त्या किती प्रचंड गतीनं कमी होत आहेत. आणि गंमत म्हणजे प्रायव्हेटमधून सुद्धा नोकऱ्या कमी होत आहेत, कारण वाढता मेकॅनिझम, माणसाची जागा रोबोटने घेणं, AIने घेणं, ह्या सर्व कारणामुळं श्रमिक वर्ग हा कमीच होणार आहे. हा एक सगळ्यात महत्त्वाचा गंभीर प्रश्न आहे आणि तो सोडवायचा कसा याचं शासनाकडे उत्तर नाही आहे. त्याला एकाच वेळेला मोठे समूह जपायचे असतात, त्यांना गोंजारायचं असतं आणि गोंजारण्यासाठी त्यांना पंखाखाली घेण्यासाठीचं एक साधं सोपं हत्यार म्हणून सरकार आरक्षणाच्या विषयाबरोबर खेळायला लागतं आणि खेळायला लावतं. हे दोन्ही बाजून आहे. लोकांच्या मनात एक गैरसमज असा बसलेला आहे की राखीव जागा मिळाल्या की आपला उद्धार झाला, हा भ्रम आहे. त्या भ्रमातून आपण कसं बाहेर पडणार आहोत याच्यावर ना कुणी कोणाचं प्रबोधन करतं, ना सरकार समाजाचं करतं किंवा समाजातले लोक समाजाचं प्रबोधन करताना आपल्याला दिसत नाही आहेत. ह्याच्यातून अजून एक गोष्ट म्हणजे राखीव जागा किती मिळणार, नोकऱ्या किती मिळणार हा प्रश्न थोडा बाजूला ठेवूया. ह्याचे सामाजिक परिणाम काय होतील? महाराष्ट्रासारख्या फुले शाहू आंबेडकरी परंपरा असलेल्या राज्यामध्ये आज जाती जातीमध्ये फळ्या किती निर्माण झालेल्या आहेत. स्पष्ट सांगायचं झालं तर राखीव जागेवरून SCमध्ये मांग विरुद्ध बुद्धिस्ट किंवा महार अशी एक फळी तयार झालेली आहे. धनगर विरुद्ध माळी फळी तयार झालेली आहे. धनगर विरुद्ध आदिवासी तयार झालेले आहे. मराठा विरुद्ध OBC तयार झालेले आहेत. आणि अजून राखीव जागेच्या कक्षेत नसलेले अनेक घटक राखीव जागासाठी मागणी करतायत. राखीव जागाच्या विषयावरून ही वर्षानुवर्षे विणलेली जी सामाजिक वीण होती तिला जर धक्का बसला तर पुन्हा जातीपातीच्या नावाने असंतोष तयार होईल आणि कोणत्याही लोकांना जगणं असह्य होईल. कारण तुम्ही कुठेही जगायला गेला तर राखीव जाग्याचा हातार घेऊन लोक एकमेकावर तुटून पडतील, याची काळजी राज्यकर्ते घेत नाही आहेत. त्यांना ती घ्यायची पण नाही आहे.
कारण त्यांना कळलेलं आहे राजकारणात वापरण्यासाठी आरक्षणाचा एक खूप मोठा इश्यू आहे. त्यामुळे ते सुप्रीम कोर्टात आपलं टिकेल की नाही याचा पण विचार करत नाहीत. समूह आला, झुंडी आल्या, गर्दी आली की ते पटकन एक आश्वासन देतात, जो येईल त्याला राखीव जागा, आणि तत्वता म्हणतात, सरकार निर्णय घेईल म्हणतात. त्या सरकारच्या निर्णयाचा संविधानाशी, सर्वोच्च न्यायालयाशी मेळ बसणार आहे की नाही याचा पण ते विचार करत नाहीत, कारण ते राजकारणात गैरसोयीचं ठरतं. मुळात राखीव जागांचा विषय समाजामध्ये जो शेकडो वर्षे सर्वहारा वर्ग होता, जो अस्पृश्य होता, ज्याला कसलेच हक्क नव्हते, ज्याला माणूस म्हणून मान्यता नव्हती आणि रात्रंदिवस त्याची पिळवणूक चालू होती, त्याला अपलिफ्ट करून मेन स्ट्रीममध्ये आणण्यासाठी राखीव जागांची तरतूद होती. हळूहळू मग त्याला आर्थिक कारण जोडलं जाऊ लागलं आणि एकदा का तुम्ही आर्थिक कारण हे घेतलं तर जातीचा विषय गळून पडतो आणि कोणत्याही जातीतला माणूस आर्थिक कारण दाखवून राखीव जागा मागायला लागतो. एक लक्षात घ्यायला पाहिजे की या देशामध्ये, या समाजामध्ये सामाजिक प्रतिष्ठा कोणाला असते? आर्थिक मागासाला असते का? टाटाला असते का? ज्याची जात मोठी त्याला सामाजिक प्रतिष्ठा असते. आणि इथे जात पण मोठी आहे आणि दारिद्र्य पण आहे, अशी एक गुंफण करून राखीव जागाकडेचा प्रवास चालू आहे. मला वाटतं नव्या समाजाने, नव्या कार्यकर्त्याने, नव्या युवा पिढीने ह्या राखीव जागा, त्याच्यातले लाभ, त्याच्या मर्यादा, त्याचे होणारे सामाजिक परिणाम, त्याचे होणारे राजकीय परिणाम आणि एवढं करून पदरात काय पडणार आहे याचा विचार करावा, कारण राजकारणी लोक ते करणार नाही आहेत. ग्रामीण भागामध्ये मन आहे, गावातला एखादा पुढारी लेकीच्या लग्नामध्ये प्रचंड मोठी पंगत बसवतो, पंचक्रोशीतल्या लोकांना जेवायला बोलवतो, लांबच्या लांब पंक्ती बसतात. गंमत अशी होते की त्या पंक्तीतल्या काही लोकांच्याच थाळीमध्ये जेवण पडतं आणि बाकीचे लोक थाळ्या घेऊन तसंच बसतात, कारण त्यांना वाढण्यासाठी त्या कारभाऱ्याच्या घरामध्ये अन्नच नाही. आपली परिस्थिती आज तशी आहे. तुमच्याकडे म्हणजे सरकारकडे अन्नच नसताना सरकार रोज मोठ्या मोठ्या पंक्ती भरवायला लागलेलं आहे. हे सरकार जरी समजून घेणार नसेल तर पंक्तीत बसलेले एक लोक एक दिवस समजावून घेतील आणि ते असं म्हणतील की आपली फसवणूक होते आहे, यांना वाढायला ह्यांच्याकडे अन्नच नसताना आपल्या पंक्ती का बसवल्या जात आहेत? किती वर्षे ही पंगत बसणार, किती वेळ पंगत बसणार आणि शेवटी थाळीत काय पडणार, असा प्रश्न आज ना उद्या हे लोक विचारायला लागतील आणि मला वाटतं त्यांनी तो लवकर विचारावा.
हे मराठांना आरक्षण द्यायचे की नाही हे छोटे प्रश्न आहेत एकूण समाजाच्या दृष्टीने आणि ते राजकारणात गुंफलेले आहेत आणि त्याला सामाजिक, राजकीय सगळा पदर आहेत. म्हणजे असे कोणते मराठे आहेत, ते सरसकट मराठे असे आहेत का आरक्षणासाठी ते जातीच्या पातळीवर खाली जायला तयार आहेत? एक पायरी कुणबी म्हणजे मराठ्यापेक्षा कमी आहे. सगळेच मराठे असे आहेत का आम्हाला आरक्षण द्या, आम्ही मराठा सोडतो आणि कुणबी होतो, असे सगळे म्हणणार आहेत का? काही म्हणतील, काही म्हणणार पण नाहीत किंवा सगळेच म्हणतील. पण ह्या सगळ्या गोष्टी आरक्षणाशी जोडणं आणि त्याच्यातून एक सामाजिक अशांतता तयार होईल याच्याकडे दुर्लक्ष करणं हे बरोबर नाही आहे. कारण कोणत्याही समाजातली अशांतता ही कुणालाही परवडणार नाही याचा विचार सगळ्या समाजानेच करायला पाहिजे. कारण आरक्षण ही काय जादूची काडी नाही, तो दारिद्र्य निर्मूलनाचाही कार्यक्रम नाही. सर्व हारांच्यासाठी वर येण्याकरता एक टेकू दिलेला आहे आणि टेकू म्हणजेच पाय नसतात. मूळ पायात ताकद येण्यासाठीची ती एक व्यवस्था असते. जेव्हा ताकद येईल तेव्हा शाना माणूस कृत्रिम पाय फेकून देतो, टेकू फेकून देतो आणि स्वावलंबी होऊन चालायला लागतो. म्हणून समाजाने मागणीच करायची असेल तर एकच मागणी करायला पाहिजे, सर्वांच्यासाठी गुणवत्तापूर्ण आणि मोफत शिक्षण द्या, सर्वांच्या मनगटाला काम द्या. आणि संविधानाने ती हमी घेतलेलीच आहे प्रत्येकाला उपजीविकेचं साधन देण्याची. त्या मागण्या घेऊन आपण पुढे आलं पाहिजे. अन्यथा आज यांचा मोर्चा, उद्या त्यांचा मोर्चा, परवा त्यांचा मोर्चा आणि सामाजिक वीण उसवण्याचे प्रयत्न चालू होतील, जी टिकवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांच्यावर आहे. धन्यवाद.